हरी सत्य ज्ञानानंत गगनाचे प्रावरण, सत्य ज्ञानानंत गगनाचे प्रावरण, नाही रूप वर्ण गुण ते ते. तोहारे श्री हरी पाहिला डोळे भरी, पाहता पाणी दुरी सारोनिया. ज्ञानदेवा मनी ज्योतीची निज ज्योती, ते मूर्ती उभी किया ते उभी मूर्ती विटेवरी. तोहारे श्रीहरी पाहिला डोळे भरी, पाहता पाणी दुरी सारोनिया. योऽन्तः प्रविश्य मम वाचमिमां प्रसुप्तां संजीवयत्य किल शक्तिधरस्वधाम्ना. अन्यांशस्तचरणश्रवणत्वगादीन् प्राणान् भगवते पुरुषाय तुभ्यं. पांडुरंगा करू प्रथम नमोनु. दुसरे चरण संतांची, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार. बाबाजी सद्गुरु दास आत्मरूप गणेशु केलिया स्मरण, होय सकल विद्येंच्या अधिकरण. तेची बंधू श्री चरण श्री गुरूंचे. आता अभिनव वाग्विलासिनी, जी चातुर्यार्थ कला कामिनी, ती शारदा विश्वमोहिनी नमिली मिया. मज हृदय सद्गुरु जेणे तारिला संसार गुरु, म्हणून विशेष अत्यादरू विवेकावरी. नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा, निवृत्ती उदारा सोपान देवा. मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावनी, मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावनी.
मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावनी, मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावनी, मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावनी, मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावनी.
मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावनी, मुक्ताबाई
नमो त्रिभुवन पावनी,
मुक्ताबाई
नमो त्रिभुवन पावनी,
मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावनी.
आदत्र जननी देवाची, आदत्र जननी देवाची, देवाची. मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावनी, मुक्ताबाई नमो त्रिभुवन.
पावने मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावने, मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावने.
आज जननी देवाची, आज जननी देवाची, मुक्ताबाई नमो.
मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावने, मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावने, मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावने, मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावने.
नमो सद्गुरु झेंडूजी मायबाप, नमो सद्गुरु धनजी वैराग्य रूप, नमो सद्गुरु नागुजी दयामूर्ती, गीतादास वंदितो सदा पायावरती. माऊली कृपा लावणी आळंदी वसतो विष्णुपंत जोग बळीवंत. श्री गुरु मामे कराशी उपदेश देऊनी केला श्री गुरु बंकट ज्ञानवंत. श्री गुरु लक्ष्मणास उपदेश करून शिष्य केला गुरु मारुत दयामूर्ती. गीतादास सदा वंदितो आनंदी जोग परंपरा प्रती. सच्चिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः. सद्गुरु झेंडूजी महाराजावरती स्पेशल लिहिलाय, नागोजी महाराजावरती स्पेशल लिहिलाय, अजून इतके म्हटलेच नाही मी. विठाल विठाल
विठाला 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 विठाला.
खंडकोटी ब्रह्मांड नायक राजा धीराज महाराज योगीराज भक्त प्रतिपालक करुणावत्सल ओम षड्गुण ऐश्वर्य संपन्न असणारा भाग्यवंत रमाकांत रुक्मिणीकांत पंढरपूर निवासी रुक्मिणी पांडुरंग परमात्माला कोटी कोटी वंदन. विघ्नहर्ता गणपती महाराज, वाक्चातुर्य प्रदान केले सरस्वती माता, ज्ञान प्रदान करणारे माझे गुरुदेव झेंडूजी महाराज जोग महाराज, जन्म देणारी माझे द्वारका माता, गीता माता, भारत माता, गो माता, गंगा माता, तापी माता, नर्मदा माता, या ठिकाणी असणारे भक्तिमती माता, भक्तिमती पिता, टाळकरी गायक वादक, सर्व श्रोतो समुदाय, आपल्यामधून निघून गेलेला जीवात्मा सर्वांनाच वंदन करून संकीर्तनाकरता जो अभंग निवडलेला आहे, सर्वांच्या परिहिताचे असणारे विश्ववंद्य संत सम्राट कैवल्य साम्राज्य चक्रवर्ती, अनेक वेद शास्त्र पुराणांनी ज्यांचं वर्णन केलेलं आहे, मला वाटतं माऊलींच्या काळापासून तर मला वाटतं तुकोबाराम महाराज, निळोबाराय, बहिणाबाईपर्यंत ज्यांचं वर्णन केलेलं आहे, असे संपूर्ण जगांची आई ज्यांना संबोधित केलेली आहे, माऊली ज्ञानराज आळंदी निवासी यांचा हा अभंग भगवंताचं यथार्थ स्वरूप सांगणारा अभंग सेवेकरता निवडलेला आहे. या अभंगामध्ये महाराजांनी भगवंताचं यथार्थ स्वरूपाचं वर्णन करून स्वरूपच लक्षणाचं वर्णन केलेलं आहे. ज्या परमात्म्याची आम्ही उपासना करतोय तो परमात्मा सत्य आहे, ज्ञान आहे, अनंत आहे, गगनाला पांघरून घालणार आहे आणि तोच खरं सत्य आहे. त्याला रूप नाही, वर्ण नाही, गुण नाही. म्हणजे निषेधात्मक वर्णन मला वाटतं उत्तरार्धामध्ये आहे. महाराज मग तो दिसत नाही का? महाराज म्हणता पाहिला मी त्याला, डोळे भरून पाहिला. विटेवर जो उभा आहे ना तो श्रीहरी आहे. विटेवर पाहिला त्याला. तो कसा पाहिला? ज्या डोळ्यांनी पाहिलं अज्ञानात्मक दृष्टीने मागे सारून, पाहण्याचं साधन मागे सारून तसं त्याला पाहिला मी. हा आहे तरी कोण? आज संपूर्ण तेजाचं तेज आहे, संपूर्ण प्रकाशाचं झोत आहे, ज्योतीची निज ज्योती आहे आणि तीच मूर्ती उभी विटेवरी आहे. आणि विटेवर असताना भगवान परमात्मा कसा आहे? तर सत्य आहे, ज्ञान आहे, अनंत आहे, परब्रह्म आहे, रूप नाही, गुण नाही, वर्ण नाही, असा तो परमात्मा आम्ही डोळ्याभरणे पाहिला. अशा प्रकारचा भावार्थ आपल्या पुढे बोलून दाखवला. भगवंताच्या कृपेने, संतांच्या आशीर्वादाने ज्ञानोबाराय तुकोबारायच्या मार्गानुरूपाने चालत आलेली आमची परंपरा, श्री गुरु भास्करांची परंपरा लाभलेली, कुंडलेश्वरांची कृपांकित, आदिशक्ती मुक्ताबाई प्रासादिक असणारी, जवळजवळ 200 वर्षाच्या कालावधीमध्ये वाटचाल करणारी वैकुंठवासी प्रातस्मरणी गुरुनाम गुरु झेंडूजी महाराज बेडेकर यांच्या या परंपरेनुसार आणि ज्या क्षेत्रामध्ये तुम्ही वास करत आहे, तापी मातेच्या काठी, सूर्यकन्या तापी मातेच्या काठी वसलेल्या या गावामध्ये वैकुंठवासी प्रातस्मरणीय गुरुवर्य की गुरुनाम गुरु धनजी महाराज भुसावळकर यांच्या पादस्पर्शाने पुनीत झालेल्या या नगरीमध्ये अनेक मोठमोठ्या थोर मोठ्यांच्या कीर्तनामध्ये आपण कान तृप्त झालेल्या अशा श्रोते मंडळींच्या सभेमध्ये हा भव्य दिव्य असा भगवत प्राप्तीचा अखंड नामकीर्तन सप्ताह संगीतमय सोहळा सुरू आहे, नाही का? आणि हा सोहळा ज्यांचं मन खरोखर चांगलं होतं, ज्यांचं मन चांगला म्हणजे मन चांगलं आहे, म्हणजे मंगल चांगो मंगा चांगो पाटील, ज्यांनी पाळलं टिकवलं आणि लक्षात घेतलं ते पाटील, नाही का? यांच्या स्मरणार्थ हा मला वाटतं गेले 4 वर्षापासून सप्ताह सुरू आहे. आणि यावर्षी काहीतरी भव्य दिव्य रूप मला वाटतं प्राप्त व्हावं, ज्यांच्या कुशल मार्गदर्शनातून गेले 4-5 वर्षाला हा कार्यक्रम आपण करतोय. ती व्यक्ती सामान्य नाही, सर्वांच्या सुपरिचित आहे. आणि मला वाटतं सूर्याचा प्रकाश सांगावं का? सकाळी सूर्य उगवला, घरोघरी बोंबलत बसण्यापेक्षा सूर्य उगवला ना, मग तू त्याच्याकडे पाय. सूर्य कोणाला माहित नाही, सगळ्यांना माहित आहे. त्याचप्रमाणे ज्यांचं कुशल मार्गदर्शन आहे आणि ज्यांच्या या मला वाटतं ज्ञानाच्या द्वारे आपले कान तृप्त होत आहे, अनेक वर्षापासून ज्यांची सुरू सेवा आहे, आध्यात्मिक वारसा आहे, आई वडिलांचा वारसा घेऊन, आदिशक्ती मुक्ताबाईचा वारसा घेऊन अगदी बालवयापासून ज्यांनी ज्ञानकांड जगापुढे मांडताय, असे आमचे हरिभक्त परायण ज्येष्ठ श्रेष्ठ आमच्यापेक्षा असणारे किशोरजी महाराज बुवा उर्फ बुवा हे उर्फ महाराज, नाही का, यांच्या मुखाद्वारे आपण ही ज्ञानगंगा ऐकतोय. मला वाटतं जवळजवळ तिसरा दिवस आहे. संगीतमय कथा आहे आणि शुकशास्त्रालाच मला वाटतं ज्ञानकांडामधून नेण्याकरताच ज्यांचं चरित्र किशोर वयापासून सांगतोय आपण. वर्णनी मला वाटतं भगवान परमात्माचा किशोर अवस्थेतच आहे आणि सांगणाराही मी नाही बोलत नाही का का आणि त्यांच्या मला बरोबर स्वतः मला वाटतं आनंद बरोबर घेऊनच येत आहे घेऊनच ते. नंद येती ती नंद हा ते सुनंद हा, म्हणजे चांगला आनंद घेऊनच घरून येतात ते, म्हणून आपल्याला आनंद सुद्धा चांगला देत आहेत. आणि मला वाटतं संगीताला साथ ज्यांची आहे, आता जे आतापर्यंत मला वाटतं संसारामध्ये प्रवृत्त होत, पण आता ते निवृत्ती घेतली त्यांनी. आता त्यांनी निवृत्ती घेऊन बाकीच्या लोकांना निवृत्त करण्याकरता संगीतमय वातावरणातून ते सुद्धा महाराजांना सहकार्य करताय. मला वाटतं ज्यांच्या कुशल अशा हाताच्या मार्गदर्शनातून आपण ते स्वर काढताय, अशी आमची निवृत्तीच आहे की ना. आणि या दोघांना हे म्हणता मी अनिल, या दोघांना हे काय म्हणताय मी ते कोण अनिल नाही का.
अनिल, अनिल.
आणि मला वाटतं तिघ चौघांना जर काही बरं वाईट वाटलं, जास्त खाल्लं पेललं तर मला वाटतं इंजेक्शन मारण्याकरता सुद्धा आपल्याकडे ते तुम्हीच पुढेच बोलताय वाटतं आहे. कारण का जिथं चंद्रकांत आहे तिथं लक्ष्मीकांत आहे, नाही का. आणि एक विशेष महाराज आमचे हे वेनेकरी बाबा बसून तुकाराम नगर घ्या, जागृत हनुमान मंदिर घ्या, स्वामीनारायण मंदिरातले काही घ्या, किंवा इकडचे सगळीकडचे मला वाटतं या ठिकाणी टाळकरी माळकरी आमचे सगळेच मंडळी या ठिकाणी आपल्या पाठीमागे उभे आहेत. श्रोते मंडळी देखील मला वाटतं या ठिकाणी खरोखर आनंदाने आलेले आहेत. महिला वर्ग भरपूर उपस्थित आहे. आणि एक विशेष म्हणजे आनंद, ज्याचा आवाज आजपर्यंत मी ऐकला आणि मी त्याला म्हणत होतो तो काहीच बोलत नाही, तो माझा पोरगा आज मला वाटतं वीणा घेऊन त्याने सुरुवात केली. आजपर्यंत तो माझ्यावर कीर्तनाला फिरला, पण इतकी सुंदर चाल, इतक्या स्वरामध्ये त्यानं म्हणे बाबा सुरुवात करू का, म्हणतो तू घरी बोलत नाही. महाराजांनी आश्चर्य वाटलं, मला तर फारच आश्चर्य वाटलं ना, कारण माझा लहाना चांगला बोलतो, पण हा इतका चांगला बोलतो मला आज कळलं. ढालं विठालं
विठाला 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 विठाला.
पैसा अडका हा जीवनामध्ये मिळतोय, मिळणारच आहे. लक्ष्मी आपली आई आहे, नारायण आपला बाप आहे, तो कधी आपल्याला गरीब ठेवणार नाही. आणि हा आनंद पाहून ज्यांना अत्यानंद झाला नाही का, जे संगीतामध्ये सुद्धा ज्यांचा हात खंड आहे, महाराज स्वतः म्हणतात मी मृदुंग वाजवतो आज, कारण बऱ्याच वर्षानंतर आज ते मृदंगाला बसले. कारण माझी परिस्थिती हेच आहे, मी पूर्वी मृदंग वाजवत होतो, पण कधीतरी अशा वेळेला एकमेकांना आनंद वाटावा याकरता मला वाटतं महाराजा स्वतः दिवसभर भागवत सांगून मला वाटतं कीर्तन एक बोलू का, भागवतकार तोंड बी दाखवत नाही मानवा टाळकऱ्यांना. कोतला बुवा आला, त्याचं कीर्तन आहे का प्रवचन आहे, त्याचं भागवतकार तोंड बी पाहत नाही. कुठं कीर्तनकार भागवतकार पाहतो तो नाही, महाराज आराम करताय, हा का नाकाला जाण होता. मी स्पष्ट बोलतो ना, कारण मी घाबरत नाही, कारण आम्ही त्यातलेच आहे ना. हा, अरे एकमेकांनी भागवतकाराने कीर्तनकाराने एकमेकाचा आनंद जर घेतला, मला वाटतं एकमेकांना जर भेटला तर काय वाटतं? मला वाटतं महाराज जातीने आज या ठिकाणी हजर आहे, म्हणून महाराज कोटी कोटी धन्यवाद देतो. विठाला विठाला
विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला.
आणि सुंदर असं कार्य असलेलं हे कार्यबद्ध मला वाटतं ज्यांनी केलं, श्रीमती सुनीता मंगल पाटील, सौभाग्यवती सोकोबाई व श्री हरी चांगो पाटील, सौभाग्यवती माधुरी, श्री सुधाकर वासुदेव पाटील, श्री भूषण सुखदेव पाटील, श्रीमती दगडाबाई वासुदेव पाटील, सौभाग्यवती आशा व श्री सुखदेव चांगो पाटील, सौभाग्यवती चैताली व श्री योगेंद्र मंगल पाटील व समस्त पाटील परिवार यांच्या मला वाटतं मार्गदर्शनातून हा कार्यक्रम या ठिकाणी गेले 3 दिवस झाले सुरू आहे. भगवंताची कथा आणि मला वाटतं सगळे या ठिकाणी उपस्थित आहे. आमच्या लाऊडस्पीकर भाऊ झांबरे भाऊ आमचा या ठिकाणी सागर मोठा खरोखर या ठिकाणी उपस्थित आहे. म्हणून सर्वांच्या उपस्थितीमध्ये मला वाटतं आज व्हिडिओ शूटिंग बी लाईव्ह होते आहे नाही काय, म्हणून आज अभंग काय घ्यावा थोडी चिंता पडली मला, कारण नुकतीच पांडुरंग परमात्म्याची वारी आहे 2 तारखेला, 3 तारखेला भगवान परमात्म्याचा मला वाटतं द्वादशी आहे आणि तोच भगवान परमात्मा झोपलेला 5 तारखेला उठतोय. देव उठवणी एकादशी आहे. आणि आता उद्या आवळा अष्टमीमध्ये भगवान परमात्मा त्या आवळ्याच्या झाडामध्ये शिरतोय, तिथं लक्ष्मीचा वास आहे, म्हणून उद्या मला वाटतं आवळा भोजन आहे. आहे कुठे आहे काय मला माहित नाही, पण मला निमंत्रण आलेलं आहे, जायचं आहे. कारण मी पत्ता सांगला म्हणजे तुम्ही सगळे तिकडे येतील, तर इकडचं कोण काही, हाही महत्वाचा प्रकार आहे. चला, अशा या सुंदर अशा वातावरणामध्ये हा कार्यक्रम खरोखर मला वाटतं नियोजन फार सुंदर आहे. समोर भगवान स्वामी नारायण आहे, इकडे भगवान पांडुरंग परमात्मा आहे, मला वाटतं मागे जागृत हनुमान आहे, सोमेश्वर भगवान आहे आणि आपल्या समोरच नर्मदेश्वर भगवान आहे. अशा या सर्वांच्याच मला वाटतं या गोलाईमध्ये हा सप्त्याचं एक विशेष महत्व आहे महाराज. अभंग हा सामान्य नाही महाराज आहे, 3 चरणाचा अभंग आहे.
फक्त 3 चरणाचा अभंग आहे, पण अत्यंत तोलामोलाचा असा अभंग आहे. पांडुरंग परमात्म्याची वारी आहे म्हणून पांडुरंग परमात्म्याचं वर्णन व्हावं. 15 दिवसानंतर माऊलीची वारी आहे, माऊलीची वर्णन व्हावं. आणि तो परमात्मा कसा आहे, ज्याच्या वारीला आपण जाणार आहे, ज्याची आपण भक्ती करतोय, तो परमात्मा कसा आहे हे ज्ञानाच्या स्वरूपामध्ये त्याचं वर्णन करावं. याच करता मला वाटतं अभंग सेवेकरता माऊलीचा घेतलेला आहे. भगवान परमात्माचं यथार्थ स्वरूपाचं वर्णन आहे महाराज. सज्जनो, चांगला आहे का? आपण ज्या भगवान परमात्म्याची उपासना करतोय, भक्ती करतोय, साधना करतोय, आपण ज्याचं जपतपाची कार्य करतोय, तो परमात्मा कसा आहे आपण ओळखलं पाहिजे. जर मला वाटतं त्याचं यथार्थ स्वरूप जर आपण ओळखलं नाही तर केलेली उपासना व्यर्थ ठरते. आपण त्याच्याकडे चाललोय ना, हा परमात्मा कसा आहे, याच्यामध्ये वैदिकता आहे का, याच्यामध्ये नैतिकता आहे का, याच्यामागे आध्यात्मिकता आहे का, याच्याकडे गेल्यानंतर भुक्ती मुक्ती देईल का, हा सुखाचं साधन आपल्याला परमात्मा देईल का, अशा देवाकडे जावं लागेल महाराज आपल्याला. तुम्ही आपण भगवान परमात्मा उपासना करतोय, परंतु ज्याची उपासना करतोय त्याची ओळख करणे जीवनामध्ये नितांत गरज आहे.
विठ्ठला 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 विठ्ठला.